वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवत असून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी नुकतीच घोषणा केली आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून वसंत मोरे यांच्या कामाची पद्धत सर्वांना परिचित असून नुकताच त्यांनी मानलेला कायमचा रामराम ठोकून वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेसाठी तिकीट मिळवले आहे. त्यामुळे आता पुणे लोकसभासाठी तिरंगी लढत होणार असून निवडणुकीमध्ये रंगत निर्माण झाली आहे. नुकत्याच झालेल्या पक्षाच्या बैठकीमध्ये जनतेने मला एकदा संधी दिल्यास पुण्याचा विकास कसा असावा हे मी नक्की माझ्या कामातून दाखवून देईल, असे आश्वासन वसंत मोरे यांनी केले आहे.
पुणे शहरामधील अगदी पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी माझी श्रद्धेय बाळासाहेबांबरोबर भेट झाली राजगृहामध्ये, अगदी त्याच दिवशी मला शहराध्यक्ष असतील, सागरजी असेल किंवा आमचा सुनील भाऊ असेल, या कार्यकर्त्यांनी मला स्वतःहून फोन केला. ते मला या कार्यकर्त्यांना त्या दिवशी भेटता आलं. मला वाटतं की अनेक लोकांनी या ठिकाणी आजच्या मेळाव्यामध्ये अनेक सूचना केल्या आणि या सूचना करत असताना मला वाटतं की सुनील भाऊंनी सांगितलं की मी या पुणे शहरामध्ये 3 महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या, यशस्वी लढवल्या, 2 विधानसभा लढवल्या आणि या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करत असताना आमच्याच पक्षाच्या 3 पोटनिवडणुका सुद्धा मी लढवल्या. म्हणजे जवळजवळ 8 निवडणुकांचा अनुभव माझ्या पाठीशी आहे. शिवाय मला एक गोष्ट चांगली आठवते, मी 11वीला शाळेत होतो, कॉलेजला असताना 11वीला, मला वाटतं की मतदानाचं वय 18 असतं आणि मी 17 वर्षाचा असताना पोलिंग एजंट म्हणून बसलो. म्हणजे आपण आता एक सातत्याने एक रील फिरती बघा, तुम्ही सर्वजण आता सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असणारे लोक आहात, तुम्ही सगळेजण ती रील नेहमी ऐकत असताल. जेव्हा शाळेत जायचे दिवस होते ना तेव्हा आम्ही मतदार याद्या वाचत होतो आणि मी सुद्धा तसंच होतं की मला अक्षरशः 17 वर्षाचा असल्यामुळं मला मतदान केंद्रातून बाहेर काढलं होतं.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra news, Pune.